12 जूनचा दिवस संपूर्ण देशासाठी काळा दिवस ठरला. अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं AI 171 Boeing Dreamliner 787 हे विमान उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटात खाली कोसळलं आणि सगळं काही होत्याचं नव्हतं झालं. या अपघातातील मृतांचा आकडा 274 वर जाऊन पोहोचला असून अजूनही तो वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. खरं तर हा अपघात एवढा भीषण होता की मृतदेहांची ओळख पटवणंही कठीण होऊन बसले. त्यासाठी DNA चाचणी करून मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिले जात आहेत. मात्र एका क्षणात संपूर्ण देशाला हादरवून टाकणारा हा अपघात खरंच अपघात होता की घातपात असा संशय आता व्यक्त करण्यात येतोय. विमानाच्या इंजिनमध्ये किंवा उपकरणांमध्ये काही छेडछाड झाली होती का? या दुर्घटनेमागे काही कट असावा का? असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. या सगळ्याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेरावर आहे साक्षात सावंत. गुजरातमधील अहमदाबाद येथे 12 जून रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास एअर इंडियाच्या विमान अपघातामुळे देशभरात एकच खळबळ उडाली. हे विमान एका मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर जाऊन धडकल्यानं वसतिगृहातील काही डॉक्टर्स आणि विद्यार्थ्यांचाही यात मृत्यू झाला. या अपघातात 229 प्रवासी, 12 क्रू मेंबर्स आणि वसतिगृहातील 24 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. शुक्रवारी 265 एवढा मृतांचा आकडा समोर आला असताना आता यात आणखी वाढ झाल्याचं कळतंय. मृतांमध्ये वसतिगृहातील डॉक्टरांच्या नातेवाईकांचाही समावेश असून या अपघातात आतापर्यंत तब्बल 274 जण मृत्युमुखी पडले आहेत. विमान खाली कोसळल्यानंतर मोठ्या प्रमाणात आगीचे आणि धुराचे लोट उठले. त्यात विमान पूर्णतः उद्ध्वस्त झालं असून घटनास्थळी विमानाचे जळलेले अवशेष गोळा करण्याचं काम अजूनही सुरू आहे. हे विमान का कोसळलं हे अजून स्पष्ट झालं नसलं तरी काही तज्ज्ञांनी या अपघाताची संभाव्य कारणं सांगितली आहेत. यात पहिलं कारण म्हणजे विमानाचे दोन्ही इंजिन एकाच वेळी बंद झाली असावी, परंतु दोन्ही इंजिन एकाच वेळी निकामी होणं शक्य नाही असंही तज्ज्ञांचं मत आहे. यामागचं दुसरं कारण असं की एखादा पक्षी विमानाला धडकल्यानं हा अपघात घडला असू शकतो. तिसरं कारण म्हणजे विमान हवेत उडवण्यासाठी पुरेसा इंधन पुरवठा होत नसावा. याशिवाय तांत्रिक बिघाडामुळेही हा अपघात घडला असू शकतो. एवढंच नाही तर या अपघातामध्ये विमान हॅकिंगचाही संशय व्यक्त करण्यात येतोय. DGCA, NSG, NIA, Gujarat ATS आणि स्थानिक पोलिसांकडून अपघाताच्या कारणांचा तपास सुरू करण्यात आलाय. दुसरीकडे या अपघाताच्या तपासासाठी केंद्र सरकारने एक उच्चस्तरीय बहुविद्याशाखीय समिती स्थापन केली असून ही समिती 3 महिन्यात आपला अहवाल सादर करणार आहे. शिवाय कोणत्याही विमानाचा किंवा हेलिकॉप्टरचा अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्त विमानाचा किंवा हेलिकॉप्टरचा ब्लॅक बॉक्स शोधला जातो. याचं कारण म्हणजे या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड असलेल्या माहितीच्या आधारे अपघातामागचं कारण समजण्यास मदत होते. अहमदाबादमधील एअर इंडियाच्या दुर्घटनाग्रस्त विमानाचा एक ब्लॅक बॉक्स सापडला असून तो विश्लेषणासाठी दिल्लीला पाठवण्यात आलाय.
तर दुसरा ब्लॅक बॉक्सचा शोध अद्याप सुरू आहे. या ब्लॅक बॉक्सचं सखोल विश्लेषण केल्यावर अपघातादरम्यान किंवा अपघातापूर्वीच्या काही क्षणांमध्ये काय घडलं असेल याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यानंतरच विमान का कोसळलं या प्रश्नाचं उत्तरही सापडेल. अहमदाबादमध्ये घडलेला विमान अपघात हा काही पहिलाच अपघात नाही. यापूर्वी सुद्धा बरोबर 37 वर्षांपूर्वी असाच एक अपघात घडला होता. विशेष म्हणजे हे विमान देखील Boeing कंपनीच्या बनावटीचंच होतं. 19 ऑक्टोबर 1988 रोजी अहमदाबाद येथे इंडियन एअरलाइन्स फ्लाईट 113 Boeing 737-200 या विमानाचा अपघात झाला होता. अहमदाबादमधील सर्वात मोठ्या अपघातांपैकी एक असा हा अपघात होता. या अपघातात विमानात असलेल्या 135 पैकी तब्बल 133 लोकांचा मृत्यू झाला होता. मुंबईहून अहमदाबादला जात असताना खराब हवामानामुळे धावपट्टीवर उतरण्यापूर्वीच हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं. शिवाय Boeing कंपनीच्या विमानांच्या अपघातांचा बराच मोठा इतिहास आहे. 24 जानेवारी 1966 रोजी झालेली मा ब्लाक विमान दुर्घटना, 31 मे 1973 रोजी Boeing 737 दिल्ली विमान दुर्घटना, 1 जानेवारी 1978 मधील मुंबईतील Boeing 747-237 विमान दुर्घटना, 26 एप्रिल 1993ची औरंगाबादमधील Boeing 737 विमान दुर्घटना, 17 जुलै 2000 मध्ये पाटण्यात घडलेली Boeing 737 दुर्घटना अशी कितीतरी उदाहरणं देता येतील. हा इतिहास लक्षात घेता Boeing कंपनीला आपल्या मॉडेल्समध्ये आणखी काही सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचं प्रकर्षानं जाणवतंय. आज अहमदाबादच्या विमान दुर्घटनेनं संपूर्ण देश हळहळतोय. पुढच्या काही महिन्यात या अपघातामागची कारणं हळूहळू पुढे येतीलच. पण तुम्हाला काय वाटतं, हा अपघात असावा की घातपात? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.